आता एक महत्त्वाची बातमी आहे. वांद्र्यामधील भारतनगरमध्ये 3 मजली इमारत कोसळलेली आहे. ढिगाऱ्याखाली 8 ते 10 लोक अडकल्याची माहिती आहे. 7 जण जखमी आहेत. बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. वांद्र्यामधल्या भारतनगरमध्ये 3 मजली इमारत कोसळलेली आहे. ढिगाऱ्याखाली 8 ते 10 लोक अडकल्याची माहिती सध्या मिळतेय. 7 जण जखमी आहेत. बचाव कार्य या ठिकाणी लगेच सुरू करण्यात आलंय. अग्निशमन दल दाखल झालेलं आहे. रुग्णवाहिका सुद्धा घटनास्थळी पोहोचल्यात. वांद्रे येथील भारतनगरमध्ये ही 3 मजली इमारत होती. ही इमारत कोसळलेली आहे आणि या ढिगाऱ्याखाली 8 ते 10 लोक अडकल्याची भीती व्यक्त केली गेलेली आहे. या ढिगाऱ्याखाली 7 जण अडकून जखमी झालेले आहेत. बचाव कार्य लगेचच सुरू करण्यात आलंय. अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलंय. रुग्णवाहिका सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले आहेत. जुई जाधव या संदर्भातली माहिती देत आहेत. जुई, सध्याचे काय अपडेट्स आहे, कशा पद्धतीने बचाव कार्य सुरू आहे?
अगदीच आपण पाहतोय तृप्ती की बचाव कार्य जोरात सुरू आहे, कारण का वांद्रे येथील भारतनगर परिसरामध्ये 3 मजली चाळीची दुसरा आणि तिसरा मजला कोसळला आहे आणि यामध्ये तब्बल 7 जण जखमी झाले आहे. पहाटे ही घटना घडली आहे आणि बांद्रा ईस्ट मध्ये ही घटना आहे की बांद्रा ईस्ट मध्ये 3 मजली इमारत होती आणि या 3 मजली इमारतीचा दुसरा आणि तिसरा भागच कोसळला आहे आणि 7 जणांवर अजूनही उपचार सुरू आहेत. जर आपण पाहिलं तर मग बचाव कार्य तिथे पोहोचले आहे आणि बचाव कार्य तिथे असून आता ह्या सगळ्या जे अडकले आहेत खालती त्यांना देखील वाचवण्याचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत. तृप्ती,
जुई, ही इमारत कोसळली त्यावेळेस किती लोक या इमारतीमध्ये राहत होते, किती कुटुंब होते, या संदर्भातली काय माहिती मिळाली?
जी माहिती मिळते त्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर मग या इमारतीमध्ये अजूनही किती लोक राहत होते याची माहिती तर पोलिसांनंतर चौकशी करूनच देतील, परंतु आता बचाव कार्य सुरू आहे.
जुई, ही इमारत जीर्ण झालेली होती का? या संदर्भात काही नोटीस देण्यात आलेली होती का?
सध्या तरी जी माहिती मिळते त्या नोटीस तर कुठलीही देण्यात आली नव्हती खरं तर या इमारतीबद्दल, कारण का ही इमारत लेव्हल 2 खरं तर आपण पाहिलं तर मग मुंबई फायर ब्रिगेडने लेव्हल 2 चा अलर्ट जारी केला आहे आणि मोहीम सुरू आहे, परंतु ही इमारत धोकादायक आहे असं कुठेही स्पष्ट झालं नव्हतं.
धन्यवाद जुई, अपडेट्स घेत राहू. तर आत्ताची ही बातमी, वांद्र्यामधल्या भारतनगरमध्ये 3 मजली इमारत कोसळलेली होती. चाळ होती ही आणि या ठिकाणी या इमारतीचे 2 मजले कोसळलेले आहेत. ढिगाऱ्याखाली 8 ते 10 लोक अडकल्याची भीती व्यक्त केली गेलेली आहे. सध्या रेस्क्यू ऑपरेशन राबवत 7 जणांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. ही इमारत कोसळल्यानंतर, या इमारतीचे मजले कोसळल्यानंतर या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. अग्निशमन दल, रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचलेले आहेत.